काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अतिशय मोठे, सगळ्यांना सामावून घेणारे असे सुंदर पारिवारिक कार्यक्रम कर्डिले परिवार नेहमी करत असतं. आपल्या आनंदामध्ये सगळ्यांना सामावून घेणं ही खूप सुंदर भावना त्यामागे आहे आणि म्हणूनच आजचा सगळ्यांना सामावून घेणारा असा हा आनंद सोहळा, सत्कार सोहळा माजी मंत्री, विद्यमान आमदार आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब आणि अक्षयदादा कर्डिले यांच्या संकल्पनेतून साकार होतोय. पुन्हा विनंती करते, आपण सन्मानित करूयात माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, पालकमंत्री अहिल्यानगर जिल्हा तथा जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य. आपल्या सगळ्यांच्या अखंड जोरदार टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. आपणा सगळ्यांसाठी ही ऊर्जास्थान आहेत, आदर्श आहेत. यानंतर माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांना आपण सन्मानित करणार आहोत. त्यासाठी नगर तालुका महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी मंचावर आमंत्रित करते. आजच्या सत्कार सोहळ्याचे मुख्य आयोजक माननीय विद्यमान आमदार, माजी मंत्री, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अहिल्या
गेल्यानंतर, युद्ध जिंकल्यानंतर त्या योद्ध्याची आठवण केली जात नाही. म्हणजे आजही बघा की ज्यावेळेस सिंहगड आला त्यावेळेस गड आल्यापेक्षा आज तानाजींचं त्या ठिकाणी आपण एवढं मोठं नाव घेतो. म्हणजे गड आला आणि सिंह गेला, त्या सिंहाचं आजपर्यंत नाव निघतं. म्हणजे काल काय झालं लोकसभेमध्ये याच्यापेक्षा ज्यांच्या सहकार्यामुळे आज आम्ही या मतदारसंघातनं किंवा या जिल्ह्यातनं बारा जणांपैकी दहा जण हे महायुतीच्या त्या ठिकाणी जाऊ शकलो, असे आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील. कारण त्यांनी नक्कीच ते म्हणले आमच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आमची आई दादा कायम सांगायचे की तुमच्या हातातलं जाईल, पदरातलं जाईल, पण नशिबातलं कधीही कुठे जात नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच आम्हाला सगळ्यांना हातभार दिलेला आहे, त्यामुळे तुमचा पदर हा भरल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. म्हणजे त्यांचा की संधी ही कधी सांगून येत नसते. त्यामुळे नक्कीच येणारा काळ हा तुमच्या आमच्या दृष्टिकोनात खूप महत्वाचा असणार आहे. म्हणजे आज आम्ही काम करत असताना थोडी खंत वाटते की ज्या वेगाने म्हणजे जर आपल्याला कालच्या लोकसभेला आदरणीय सुजयदादांना पाठवायची संधी मिळाली असती तर आपण जिल्ह्यातले सर्व मंडळी म्हणू शकलो असतो की गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपली सत्ता आहे. तेव्हा ती खंत आपली नक्कीच राहिलेली आहे. आणि पक्षश्रेष्ठी जसं कर्जत जामखेडची खंत त्यांनी दूर केली तर तशीच खंत नक्कीच अहिल्यानगर दक्षिणची सुद्धा लवकरात लवकर खंत दूर करतील. कारण काम करत असताना अनेक गोष्टी असतात, शेवटी पुढच्याच थेस मागचा शाणा जसं म्हणतो आपण तसं कालच्या लोकसभेनंतर या विधानसभेला सर्वच जण म्हणजे नेते मंडळी तर स्वतः काम करत असताना मन लावून खाली बूथ लेवल पर्यंत काम झालं, महायुतीच्या सगळ्याच घटकांनी एकत्रित येऊन काम केलं, त्यामुळे हा दिवस आम्हाला पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच कार्यकर्त्यांचा येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पक्षश्रेष्ठींनी सर्व तिन्ही पक्षांच्या नेते मंडळींनी तर.